संध्याकाळच्या शांतीत जेव्हा आकाशाचं रंग बदलतं तेव्हा आपल्याला एक वेगळीच अनुभूती मिळते. अशीच एक शांती, एक शक्ती आहे स्वामी समर्थ महाराजांच्या विचारांमध्ये. आज आपण स्वामी महाराजांच्या काही जीवन बदलणाऱ्या विचारांवर चर्चा करू. हे विचार तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतात. म्हणूनच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जाणून घ्या हे अमूल्य विचार जे तुमचे जीवन समृद्ध करू शकतात. स्वामी समर्थ महाराज हे संत होते, पण ते फक्त देवतेचं रूप नव्हते. ते एक अत्यंत साधे परंतु विचारशक्तीने प्रबळ व्यक्तिमत्व होते. त्यांच्या विचारातून जीवनातील खरे मार्गदर्शन मिळते. चला तर मग पाहूया त्यांच्या काही जीवन बदलणाऱ्या विचारांना. स्वामी समर्थ महाराज म्हणाले होते, तुम्ही जे विचारता ते तुम्हाला मिळते, हे खरे आहे. आपल्या विचारांमध्येच आपली शक्यता आणि भविष्य निर्माण होतं. विचारांचं सकारात्मक आणि शांत असणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपले विचार सकारात्मक असतात तेव्हा जीवनात चांगले घडतं. महाराज अजून एक महत्त्वाचा विचार सांगतात, शंका आणि नकारात्मकतेपासून दूर राहा. स्वामी महाराजांच्या या शब्दात एक गोड सल्ला आहे, आपण जितके नकारात्मक विचार करतो तितकेच आपले जीवन कठीण होतं. सकारात्मकतेला आणि विश्वासाला आपल्या जीवनात स्थान द्या. स्वामी महाराजांच्या विचारांचा एक महत्त्वपूर्ण पैलू म्हणजे ध्यान आणि स्वसमर्पण. त्यांचे म्हणणे होते की जर आपल्याला शांती आणि सुखी जीवन हवं असेल तर आपले मन शांत आणि स्थिर ठेवावे लागेल. शंकार, दुःख, चिंता या सर्व गोष्टींना आपल्या मनातून दूर ठेवण्याचं कलेचं महत्त्व स्वामी महाराजांनी नेहमी सांगितलं. ध्यान करा, शांती मिळवा हा एक साधा पण अत्यंत प्रभावी सल्ला आहे. जीवनातील लहान गोष्टींवर लक्ष द्या, आपल्या आतल्या शांतीला बाहेर येऊ द्या, त्यातच तुमचं जीवन साक्षात्कार होईल. स्वामी समर्थ महाराजांचे विचार ही अशी एक शक्ती आहे जी आपल्या जीवनातील प्रत्येक समस्येला मात देऊ शकते. हे विचार जीवनाच्या प्रत्येक क्षणात लागू शकतात. जर आपण त्यांना आपल्या जीवनात रुजू केलं तर नक्कीच आपल्याला जीवनाच्या नव्या दिशा मिळतील. हे विचार आपल्याला प्रेरणा देतात आणि जीवनाचा खरा मार्ग दाखवतात. स्वामी समर्थ महाराजांच्या विचारांचा प्रभाव आपल्या जीवनावर नक्कीच होईल. त्यांना आपल्या मनाशी जोडून आपणही आपल्या जीवनात परिवर्तन आणू शकतो. आपल्या जीवनात स्वामी समर्थ महाराजांचे विचार समाविष्ट करा आणि अनुभव करा एक नवीन जागरूकता. तुमचा अनुभव काय आहे? कृपया कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आणखी याच प्रकारच्या प्रेरणादायक व्हिडिओसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि लक्षात ठेवा, जिथे स्वामी महाराजांची कृपा आहे तिथे सर्व संकट दूर होतात. जय स्वामी समर्थ.